आता ओबीसी समाजाचं देखील तिथं उपोषण आंदोलन मुंबईमध्ये व्हायला पाहिजे असं वाटतंय का?
म मुंबईमध्ये व्हायला पाहिजे.
आता भुजबळ साहेब म्हणतायत की आम्हाला पण परवानगी तिथं द्यावी. जर परवानगी दिले तर गावगाड्यातला ओबीसी बांधव हा मुंबईच्या दिशेने कूच करून त्या ठिकाणी उपोषण करील असं तुमच्या अंतर्गत काही चर्चा ग्रामीण भागामध्ये होत आहेत का?
होत्यात ना, होत्यात ना, करणार करणार हो.
करणार ना.
का वाटतंय की उपोषण करण्याची गरज आहे?
ओबीसीचा आपल्या आरक्षणाला धक्का लागू नाही, आपल्या आरक्षणामध्ये त्यांनी शिरू नाही, त्यांची त्यांनी त्यांनी स- भांडावं त्यांच्या सरकारसोबत. आपल्या आरक्षणामध्ये त्यांनी एकही टक्का घुसू नाही आपल्याकडे.
आता महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, मात्र मात्र बीडमधील जे माजलगावचे आमदार आहेत प्रकाश सोळंके, ते म्हणतायत की जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. गेवराईचे आमदार म्हणतायत, बीडचे आमदार म्हणतायत आमचा पाठिंबा आहे, बीडचे खासदार म्हणतायत आमचा जरांगे यांच्या मागणीला पाठिंबा आहे. त्या पूर्ण पाठिंब्याच्या वक्तव्याकडे त्यांच्या कसं पाहताय? एक लोकप्रतिनिधी असून त्यांचं ते वक्तव्य.
आपल्यासाठी कोणच उभा नाही ना आज, कुठला आमदार नाही, कोणच उभा नाही आपल्यासाठी. हा, आपलं मतदान करून आपलं चुकलंय. ओबीसीने त्यांना मतदान करायला नव्हतं पाहिजे, पण त्याच्यात आपला थोडासा चुकलंयच. आपल्या ओबीसीचं जर मतदान होत नाही तर ते निवडून येत नाही.
तुमचं म्हणणं असं आहे, जेवढे जरांगे पाटील यांच्या त्या मागणीला पाठिंबा देतील, त्यांच्या त्या वक्तव्याला पाठिंबा देतील, त्यांना मतदान पुढल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असोत किंवा पुढल्या कोणत्याही निवडणुका असोत, त्यांना ओबीसी मतदान करणार नाही.
नाही करणार, एकही मतदान होणार नाही ओबीसीचं, एक सुद्धा फुली पडणार नाही ओबीसी मधून.
बऱ्याच अशा देखील चर्चा पाहायला मिळत आहेत की ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातंय या आरक्षणाच्या मागणीच्या माध्यमातून. तुम्हाला वाटतंय का किंवा ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातं?
नक्की नक्कीच ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातं इथं. विशेषतः धनंजय मुंडे साहेबांना तर जास्त टार्गेट केलं जातं आहे त्याच्यामध्ये.
या अगोदर कोणाला टार्गेट केलं गेलं?
त्या त्या अगोदर छगन भुजबळ साहेबांना, ताई साहेबांना, सर्वांना जे ओबीसी नेते नेतृत्व करतात त्यांनी सगळ्यांना टार्गेट करण्याचं काम झालं आतापर्यंत.
जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कुणाची ताकद आहे?
शरद पवारांची ताकद आहे शंभर टक्के.
कशावरून तुम्ही अंदाज लावतायत की शरद पवार
कारण आजपर्यंत आजपर्यंत जरांगे पाटलांच्या मुखामधून कधीच शरद पवारावर टीका झालेली नाही. त्यांनी ओबीसीच्या नेत्यावर प्रत्येकावर टीका केली, पण शरद पवार साहेबांवर कधीच टीका केली नाही. आणि नेमका कुठल्याही निवडणुका चालू झाल्या की त्या जरांगे पाटलांना नेतृत्व म्हणजे आंदोलन करण्यासाठी फोर्स केला जात आहे. मग त्याच्यामधून सर्वांनाच कळून चुकलं की याच्यामध्ये कोण त्यांचा नेता आहे.
त्याच्यामध्ये मंडल यात्रा काढली शरद पवारांनी किंवा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे.
तेच तर तेच तर मुद्दा
ते फक्त पवार साहेबांचा देखावा आहे. ओबीसी साठी पवार साहेबांचं काहीच योगदान नाही.
तेच तर मुद्दा आहे ना. मग मंडल यात्रा चालू, जरांगे पाटलांचं आंदोलन चालू व्हायच्या अगोदर मंडल यात्रा काढली, मंडल यात्रा काढली आणि जर आंदोलन आंदोलन चालू झालं की लगेच मंडल यात्रा बंद करतात.
शरद पवार मंडल यात्रा काढतात आणि सुप्रियाताई जरांगे पाटलांना भेटायला येतात. शरद पवार मंडल यात्रा काढतात आणि सुप्रियाताई इथं जरांगे पाटलांना भेटायला येतात.
ज्या ठिकाणी भोगलवाडीच्या प्रमुख प्रवेशद्वारावर बॅनरची फाडाफाडी झाली आणि सोशल मीडियावरती हे व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाले, आता त्याच ठिकाणी हजारो लाखोंच्या संख्येने या ठिकाणी ओबीसी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत मी चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. काल जरांगे पाटील यांचं उपोषण आझाद मैदानावरती झालं आणि जी आर देखील जे आहे ते या सरकारनं काढला गेलाय, महायुतीच्या सरकारनं. दादा, जरांगे पाटील यांचं उपोषण झालं, सरकारनं जी आर काढला, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू शकतो. आता ओबीसी समाजाचं देखील तिथं उपोषण आंदोलन मुंबईमध्ये व्हायला पाहिजे असं वाटतंय का?
हां, म मुंबईमध्ये व्हायला पाहिजे आरक्षण आपलं ओबीसीचं.
जर आता भुजबळ साहेब म्हणतायत की आम्हाला पण परवानगी तिथं द्यावी, जर परवानगी दिले तर गावगाड्यातला ओबीसी बांधव हा मुंबईच्या दिशेने कूच करून त्या ठिकाणी उपोषण करील असं तुमच्या अंतर्गत काही चर्चा ग्रामीण भागामध्ये होत आहेत का?
होत्यात ना, होत्यात ना, करणार करणार हो.
करणार ना.
का वाटतंय की उपोषण करण्याची गरज आहे?
ओबीसीचा आपल्या आरक्षणाला धक्का लागू नाही, आपल्या आरक्षणामध्ये त्यांनी शिरू नाही, त्यांची त्यांनी त्यांनी स- भांडावं त्यांच्या सरकारसोबत. आपल्या आरक्षणामध्ये त्यांनी एकही टक्का घुसू नाही आपल्याकडे. हा,
आता खरं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, मात्र मात्र बीडमधील जे माजलगावचे आमदार आहेत प्रकाश सोळंके, ते म्हणतायत की जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. गेवराईचे आमदार म्हणतायत, बीडचे आमदार म्हणतायत आमचा पाठिंबा आहे, बीडचे खासदार म्हणतायत आमचा जरांगे यांच्या मागणीला पाठिंबा आहे. त्या पूर्ण पाठिंब्याच्या वक्तव्याकडे त्यांच्या कसं पाहताय? एक लोकप्रतिनिधी असून त्यांचं ते वक्तव्य.
आपल्यासाठी कोणच उभा नाही ना आज, कुठला आमदार नाही, कोणच उभा नाही आपल्यासाठी. हा, आपलं मतदान करून आपलं चुकलंय. ओबीसीने त्यांना मतदान करायला नव्हतं पाहिजे, पण त्याच्यात आपला थोडासा चुकलंयच. आपल्या ओबीसीचं जर मतदान होत नाही तर ते निवडून येत नाही.
तुमचं म्हणणं असं आहे, जेवढे जरांगे पाटील यांच्या त्या मागणीला पाठिंबा देतील, त्यांच्या त्या वक्तव्याला पाठिंबा देतील, त्यांना मतदान पुढल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असोत किंवा पुढल्या कोणत्याही निवडणुका असोत, त्यांना ओबीसी मतदान करणार नाही.
नाही करणार, एकही मतदान होणार नाही ओबीसीचं, एक सुद्धा फुली पडणार नाही ओबीसी मधून. हा हा.
आता ज्यांनी मतदान केलं होतं विधानसभा लोकसभेच्या टायमांना त्यांना सुद्धा पश्चाताप होतोय की आम्ही त्यांना का मतदान केलं म्हणून. आणि आता त्या ओबीसींना सुद्धा समजलं असेल की आपल्या बाजूने कोण आहे, कारण आता स्थानिकचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी जसा पाठिंबा मनोज जरांगेंच्या याला आंदोलनाला दिला आहे तसा एकही कोणताच जिल्ह्यामधला किंवा महाराष्ट्रातला आमदार खासदार ओबीसीच्या बाजून नाही की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देऊ नका असा कोणताच नेता म्हणला नाही किंवा आमदार म्हणला नाही. सर्वजण म्हणतात मराठा समाजाला आरक्षण द्या.
आता खरं पाहिलं गेलं तर खूप काही घडामोडी जे आहेत ते या एक दीड वर्षामध्ये घडलायत. बऱ्याच अशा देखील चर्चा पाहायला मिळत आहेत की ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातंय या आरक्षणाच्या मागणीच्या माध्यमातून. तुम्हाला वाटतंय का किंवा ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातं?
नक्की नक्कीच ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातं इथं, विशेषतः धनंजय मुंडे साहेबांना तर जास्त टार्गेट केलं जातं आहे त्याच्यामध्ये.
या अगोदर कोणाला टार्गेट केलं गेलं?
त्या त्या अगोदर छगन भुजबळ साहेबांना, ताई साहेबांना, सर्वांना जे ओबीसी नेते नेतृत्व करतात त्यांनी सगळ्यांना टार्गेट करण्याचं काम झालं आतापर्यंत.
आता कोण खरं तर हे टार्गेट केलं जातंय असं तुम्ही म्हणतायत, मात्र ह्याच्या पाठीमागं जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कुणाची ताकद आहे असं देखील बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतंय ओबीसी
शरद पवारांची ताकद आहे शंभर टक्के, शंभर टक्के शरद पवार साहेबांची ताकद आहे त्यांच्या मागं.
कशावरून तुम्ही अंदाज लावतायत की शरद पवार
कारण आजपर्यंत आजपर्यंत जरांगे पाटलांच्या मुखामधून कधीच शरद पवारावर टीका झालेली नाही. त्यांनी ओबीसीच्या नेत्यावर प्रत्येकावर टीका केली पण शरद पवार साहेबांवर कधीच टीका केली नाही. आणि नेमका कुठल्याही निवडणुका चालू झाल्या की त्या जरांगे पाटलांना नेतृत्व म्हणजे आंदोलन करण्यासाठी फोर्स केला जात आहे. मग त्याच्यामधून सर्वांनाच कळून चुकलं की याच्यामध्ये कोण त्यांचा नेता आहे म्हणून.
ह्याच्यामध्ये आणखीन पाहिलं गेलं तर ही मागणी जरी जरांगे पाटील यांच्या असतील तर हा जे दहा पंधरा दिवसाचा कार्यकाळ गेला याच्यामध्ये मंडल यात्रा काढली शरद पवारांनी किंवा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे.
ते फक्त देखावा आहे, ते फक्त पवार साहेबांचा देखावा आहे.
तेच तर तेच तर मुद्दा
ओबीसी साठी पवार साहेबांचं काहीच योगदान नाही.
तेच तर मुद्दा आहे ना. मग मंडल यात्रा चालू, जरांगे पाटलांचं आंदोलन चालू व्हायच्या अगोदर मंडल यात्रा काढली, मंडल यात्रा काढली आणि जर आंदोलन आंदोलन चालू झालं की लगेच मंडल यात्रा बंद करतात.
शरद पवार मंडल यात्रा काढतात आणि सुप्रियाताई जरांगे पाटलांना भेटायला येतात. शरद पवार मंडल यात्रा काढतात आणि सुप्रियाताई इथं जरांगे पाटलांना भेटायला येतात.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या भोगलवाडीतील लक्ष्मण हाके यांच्या सभेच्या अगोदर या प्रतिक्रिया काय सांगून जातात या आपल्याला समजल्याच असतील, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, बीड.